नमस्कार, मी इंद्रजित दादराव तुडमे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगर परिषदेचा अध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार. आज बिलोली शहरामध्ये जे काही प्रकार घडलं, खरोखरच या राजकारणामध्ये काळीमा फासणारा क्षण आहे. जे मराठवाडा जनहित पार्टीचे अधिकृत अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत संतोष कुलकर्णी यांनी आमच्या राष्ट्रवादीच्या प्रभाग क्रमांक दोनच्या ब ओपन महिला हरणे यांना आमिष दाखवून त्यांचं फॉर्म विड्रॉ करण्यासाठी सांगितलेलं आहे. सतत दोन ते तीन दिवसापासून त्यांना पैशाचा आमिष दाखवत होते, पण ते त्या पैशाला बळी न पडलेत आणि आजचा शेवटचा दिवस आहे. या ठिकाणी त्यांना स्वतः त्यांच्या घरी जाऊन त्यांना गाठून त्यांना सांगितलं की बा काही पैसे घे आणि आमचा तुझा फॉर्म विड्रॉल करून घे. त्यांनी त्या त्या ठिकाणी जमलं नाही, पण त्यांचं या ठिकाणी आमच्या जे काही उमेदवाराला धमकी दिलेली आहे की तुझं फॉर्म विड्रॉल करणार गेलास आणि तुझा पती जे आहे त्याला आम्ही मारून फेकून टाकून देऊ, तुला पत्तासुद्धा लागणार नाही आणि तुमचं सगळं काही या ठिकाणी गावातलं जे काय आहे आम्ही तुमचं बंदोबस्त करू आणि तुला गावाच्या बाहेर काढून टाकून देऊ, असं त्यांचं मत होतं. आणि आणि मला जेव्हा या ठिकाणी गोष्ट घड कळली, मी या ठिकाणी तात्काळ नगरपालिका गाठली. नगरपालिका गाठल्यानंतर त्या ठिकाणी संतोष कुलकर्णी, अनुप अंकुश दोघं तिघं त्यांचे जे काही सहकारी आहेत त्या ठिकाणी आले. मी त्यांना फक्त विचारलं की बाबा तुम्ही असं का करता घराणे राजकारण, तुम्ही सरळ सरळ राजकारण करा ना, लोकांच्या हात जोडा, मत मागा. आम्ही तसंच करतो ना, आम्ही आमच्या पद्धतीनं लोकांपर्यंत जातो आहोत, त्यांच्या हातपाय जोडतो आहोत, त्यांना मत मागत आहोत. तुम्ही असं घराणे राजकारण करू नका ना. आमचे उमेदवार तुम्ही कायला फोडता, तुम्ही आमच्या उमेदवाराला का धमकी देता? तुम्ही आमच्या उमेदवाराला धमकी तर दिलीच, शेवटी त्यांनी न मानल्यामुळं त्यांच्या मनात हात घालून गाडीत बसून अपहरण करून त्यांना एका ठिकाणी दमून दांबून ठेवले होतं. जेव्हा आम्हाला कळलं तेव्हा आम्ही पोलिसांशी संपर्क साधलं, त्यांना सांगितलं की असं असं या ठिकाणी ते व्यक्ती आमचा उमेदवार आहे, त्यांना घेऊन या. आम्ही जो आम्ही पण त्यांच्यासोबत गेलो आणि अक्षरशः बघितलं काय, त्या घरात तो आमचा बालाजी हरणे आणि त्याची पत्नी विजयालक्ष्मी हरणे त्या ठिकाणी आढळून आले आणि ते अक्षरशः रडत होते. त्यांनी सांगत होते की बा आम्हाला या ठिकाणी जोर जबरदस्ती करून आमचा फॉर्म विड्रॉ करण्यासाठी सांगत आहेत आणि आम्हाला जीवे मारण्याची धमकी देत आहेत. मला या ठिकाणी प्रशासनाला विनंती करायची आहे, जनतेने आणि प्रशासनाने त्याला जे काही कडक कारवाई करता येईल ते कारवाई करावी. जेव्हा मी नगरपालिकेपाशी गेलो असता त्यांनी माझ्यासोबत झटामटी केलेली आहे, त्यामध्ये माझा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि मला या ठिकाणी सध्या नांदेडला रेफर केलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करू इच्छितो की त्यांच्यावर उचित कारवाई करून त्यांना दंड द्यावं. आणि मला जनतेला एकच विनंती करायची आहे, अशा राजकार घाणेरड्या राजकारण्यांना तुम्ही पुन्हा एकदा नगरपालिकेवर निवडून आणू नका. जे जनतेच्या हितासाठी विचार करतात अशा लोकांना तुम्ही निवडून द्या, भले ते कोणी करायना.